तर भावांनो, मी आत्ता सध्या आहे संगमेश्वर येथील शृंगारपूर या गावामध्ये प्रचितीगडसाठी ट्रेक करत आहे. तर मित्रांनो, मी प्रचितीगडचा ट्रेक चालू केला आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे प्रचितीगड कसा आहे, प्रचितीगड ट्रेक करायला किती वेळ लागतो, उतरायला किती वेळ लागतो, ट्रेक कसा हार्ड आहे कसा सोपा आहे, जंगलाचा ट्रेक कसं आहे. तर मित्रांनो, आपण स्टार्टिंग चालू केलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला जंगल टाईप पूर्ण रस्ता लागणार आहे आणि जी प्रचितीगडची ट्रेकिंग आहे ना, खरंच ती एकदम भारी असणार आहे. माझ्यासोबत थोडं सामान घेतलं होतं, कारण की मी जात होतो संगमरत्न फाउंडेशनतर्फे प्रचितीगडचं संवर्धन करायला, श्रमदान तिथं करायला. तर हे तुम्ही बघू शकता की गडाचा दरवाजा आहे आणि त्याचं कामाधी कसा होता तो. तर मित्रांनो, म्हणजे पूर्णपणे दरवाजा जो महादरवाजा आहे त्याच्या बुरुज ढासळला होता आणि त्याचं पूर्णपणे म्हणजे एकदम अवस्था खराब झाली होती. तर तिथं तुम्ही बघू शकता की जो पाठीमागं दिसणारा दरवाजा आहे ना, पूर्ण दगडं पडलेले आहेत, पूर्ण गवत उगवलेलं आहे आणि वरनं बुरुज पण खाली पडलेला आहे. तर मित्रांनो, तिथं आम्ही काम करणार होतो, पूर्ण आमची टीम वर येत होती. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, किल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदाच पाण्याचं टाका बघायला भेटतं. या किल्ल्याच्या चढाईसाठी मॅक्झिमम आपल्याला तीन साडेतीन तास किंवा चार तास पाच तास पण लागू शकतात, काही जणांना सहा पण तास लागू शकतात. तर मित्रांनो, या गडावरती सगळ्यात महत्त्वाचं जे प्राचीन भैरीभवानी मातेचं मंदिर आहे. तर मित्रांनो, मी या किल्ल्याची चढाई अडीच तासामध्ये केली होती, आम्ही नॉनस्टॉप आलो होतो. तर मित्रांनो, या किल्ल्याची चढाई थोडीशी हार्ड आहे बरं का, म्हणजे कसं आहे जास्त चालावं लागतं. जंगलाचा जो रस्ता आहे तो खूप लांबीचा आहे आणि जो ट्रेक आहे थोडा नॉर्मली हार्ड आहे. तर मित्रांनो, हे ते पिण्याचं टाक आहे. तर ते आम्हाला सांगत होते की असे पाण्याचे टाके एक लाईनमध्ये सात आहेत आणि ते पूर्णपणे एकमेकाला अटॅच आहेत आणि हे पूर्णपणे पिण्याचं पाणी होतं. तर खरं सांगतो, इतकं भारी पाणी होतं ना हे, म्हणजे चवदार होतं. या पाण्याची चव आपल्याला खरंच दुसरीकडे कुठं सुद्धा भेटणार नाही. आणि त्यानंतर मित्रांनो, आमच्या सर्व सहभाग्यांनी वरती आल्यानंतर जो भेळ असते ना, सह्याद्रीतली भेळ, ही खरंच तुम्हाला सांगतो पैसे देऊन पण आपल्याला नाही भेटत बाहेर कुठं. तर मित्रांनो, खरंच इतकं माझा अनुभव भारी होता, एकदम छान. तर मित्रांनो, तिथून मी जात होतो खाली, कारण की आमचे काही ग्रुप मेंबर खाली राहिले होते, म्हणजे थोडं वरती आले होते, पण त्यांना पाण्याची गरज होती. आम्ही पाणी देण्यासाठी खाली जात होतो. जर तुम्ही सह्याद्रीत जात असाल ना, तरी तुमच्यामध्ये क्षमता असायला हवी पूर्णपणे, तुम्ही त्याला सर करू शकता. किती जरी हार्ड असला, किती जरी उंच असला तरी त्याला फते करण्याची तुमच्यामध्ये ताकद असली पाहिजे. किती जरी ऊन असलं तरी त्या उन्हामध्ये तुमची बॉडी कंट्रोल झाली पाहिजे. तुमचं जे टेम्परेचर आहे शरीराचं ते तुम्हाला मेंटेन ठेवता आलं पाहिजे. तर मित्रांनो, आम्ही खाली येत होतो. खाली आल्यानंतर मित्रांनो खूप म्हणजे खूपच खाली होते. आम्हाला वाटलं थोडं वरती आले असतील, पण आम्ही त्यांना पोचलो. तर मित्रांनो, एक लक्षात ठेवा, जर आपण सह्याद्रीवरती प्रेम केलं तर सह्याद्री आपल्याला प्रेम करेल, आपल्यावरती प्रेम करेल, आपल्याला कधीच दमू देणार नाही. त्यामुळे एक लक्षात ठेवा, जर कुठं जात असाल सह्याद्रीत तर म्हणजे जे आपली मेंटॅलिटी आहे ना ते पूर्णपणे स्ट्रॉंग ठेवा की आपण हार मानायची नाही किंवा थकायचं नाही. तर मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही वरती आलो होतो त्यावेळेस आम्ही गड संवर्धनाचं काम चालू केलं होतं. आमची पूर्ण टीम तिथे कामाला लागली होती. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे काम करण्या अगोदरचं स्थिती होती बरं का, पूर्णपणे इथे पूर्णपणे दगड होते. म्हणजे जे किल्ल्याचं काम हो चालू होतं ते ते सर्वजण काम करत होते, सर्वजण संवर्धनात सहभागी झाले होते आणि सर्वजण प्रत्येकजण किल्ल्याच्या संवर्धनासाठी झटत होता. आणि त्यानंतर मित्रांनो आमचं काम चालू होतं, पाच वाजल्या होत्या, टीममधले सगळेजण न थकता काम चालू होतं त्यांचं. तर मित्रांनो, ज्यावेळेस काम करत होतो सह्याद्रीमध्ये छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्याचं संवर्धनाचं काम होतं आणि खरंच हे अभिमानाची गोष्ट माझ्यासाठी तर होती की आपला हात छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्याला संवर्धनासाठी लागतोय आणि हे खरंच एकदम अभिमानाची गोष्ट मला होती. तर मित्रांनो, खूप भारी वाटत होतं गड संवर्धन करताना. आमचं काम कंटिन्यू चालूच होतं. ते म्हणतात ना थेंबे थेंबे चळ तळसाचे. तर मित्रांनो, क लगेच एका क्षणामध्ये काम होणार नव्हतं, कारण की पूर्ण माती पूर्ण दगड होतं, काम हार्ड होतं आणि छत्रपती शिवरायांचं नावच घेत आम्ही कामाला सुरुवात केली होती. त्यामुळं ते थकवा दम हे अजिबात या गोष्टीचं लक्ष नव्हतं आमचं. तर मित्रांनो, कार्य चालूच होतं खूप वेळ, म्हणजे हे काम पूर्ण होण्यासाठी आम्हाला कमीत कमी सात ते आठ तास लागले असतील. पूर्ण आमची टीम इथे राबत होती मित्रांनो आणि आम्ही पूर्ण या टीमने या प्रचितीगडच्या दरवाजाचा र म्हणजे जो दगड ते पडले होते ते पूर्ण मोकळे केले होते, म्हणजे थोडक्यात दरवाजाने मोकळा श्वास घेतला होता. तर मित्रांनो, आता वेळ झाली होती सूर्यास्ताची आणि हा जो नजारा दिसणार आहे ना खरंच अप्रतिम होता, कारण की हा दिसणारा सूर्यास्त जो आहे ना तो प्रचितीगडवरनं दिसणार आहे आणि म्हणजे पूर्ण थकवा किंवा कामाचा ताण जो आहे ना तो पूर्णपणे निघून गेला होता सूर्यास्त पाहिल्यानंतर. आणि खरंच जो किल्ल्यावरचा भगवा झेंडा फडकत होता, अभिमान वाटत होता आणि एकदम असं प्राऊड फील होत होतं की जे दृश्य बघतोय किंवा काम करतोय हे सगळं छान वाटत होतं आणि माझा अनुभव एकदम छान होता, मस्त वाटत होतं किल्ल्यावरती. तर आपण पण किल्ल्यावरती गेल्यानंतर ना तिथं कचरा करण्यापेक्षा आपल्या हातून किल्ल्याचं काय काम होतं हे बघावं. तर तर मित्रांनो, अंधार पडला होता, रात्र झाली होती. मोबाईलच्या टॉर्चच्या प्रकाशात मी किल्ल्यावरती फिरत होतो. हे छान वाटत होतं बरं का, म्हणजे एकटं किल्ल्यावरती फिरणं, आमची टीम. तर मित्रांनो, किल्ल्यावरची सकाळ अद्भुत हा, म्हणजे शब्दात न सांगता येणार वर्णन. वरती चंद्र दिसतोय, पूर्णपणे आभाळ निळं गुलाबी लाल, म्हणजे काय समजत नाही, मन मोहून टाकणार, मनाला वेडं करणार हा जी सकाळ होती ना, खरंच तुम्ही कुठंच दुसरीकडे बघितली नसेल बरं का, असं तुम्ही कुठंच नजारा बघितला नसेल, खरं सांगतो. आणि इतकं मन प्रसन्न झालं होतं ना, म्हणजे असं शब्दात न सांगता येणारं सुख जे आहे ना हे ह्या सूर्य तर तुम्ही बघू शकता की आम्ही सूर्योदयाची वाट पाहत आहे, कधी सूर्योदय होतोय. आणि किल्ल्याच्या एकदम उंच भागावरती आम्ही येऊन बसलो होतो, सूर्योदयाची वाट पाहत होतो की सूर्योदय कधी होतोय. आणि यासारखा नजारा तुम्ही खरंच कुठेच बघितला नसेल बरं का मित्रांनो. तुम्ही सांगा की असा नजारा तुम्ही कुठे पाहिला आहे का? अप्रतिम नजारा बरं का. सूर्यास्त होत आपलं सूर्योदय होत आहे आणि जो नजारा झालेला आहे ना तो पूर्णपणे अप्रतिम होता, बघण्यासारखा होता. तर मित्रांनो तिथे गेल्यानंतर तर आम्ही आलो होतो झेंडा उंचन करण्यासाठी. तर थोडं काम राहिलं होतं ते आम्ही पूर्ण करत होतो आणि त्यानंतर आम्ही करणार होतो झेंडा वंदन. तर एक जान आहे एक शान आहे, भगवा ही आपली जान आहे आणि तिरंगा ही आपली शान आहे. तर मित्रांनो त्यानंतर आम्ही पूर्णपणे दरवाजा साफ झाल्यानंतर तेथे महादरवाजाची पूजा केली. तर मित्रांनो हे तुम्ही बघू शकता की दरवाजा पूर्णपणे मोकळा श्वास घेतला होता आणि इतकं छान वाटत होतं ना मित्रांनो, खरंच की असं वाटत होतं की या श्रमदान मोहिमेला येऊन मी खूप करत आहे.
यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुरतालीला जबाब देईल सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरी नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. टाळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवलेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधनाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे हित राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. खूप छान.
मित्रांनो, आम्ही किल्ल्यावरती सव्वीस जानेवारी साजरी केली, त्यानंतर पोवाडा ते घेतला. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता की भैरी भवानी मातेच्या मंदिराजवळ सुद्धा आम्ही स्वच्छता केली होती. आणि हे तुम्ही बघू शकता, हे जे तटबंदी दिसते म्हणजे इथे दगड पडलेले आहेत, ते सगळे आम्ही त्या दरवाजातून काढलेले आहेत. खरंच मित्रांनो, हे खूप काम छान भारी झालं होतं. मी आलतो संगमरत्न फाउंडेशनतर्फे, मी त्यांचं खूप आभार मानतो. संगमरत्न फाउंडेशनतर्फे आल म्हणजे मला त्यांनी इन्व्हाइट केलं होतं यासाठी, तर त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि खरंच हे काम इतकं उत्कृष्ट झालं होतं ना, ह्या महाद्वाराने पूर्णपणे मोकळा श्वास घेतला होता. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही खाली जात असताना आम्हाला एकोणसाठ वयाचे आजोबा भेटले होते. त्यांचं वय एकोणसाठ वय होतं, तरीसुद्धा मित्रांनो त्यांनी श्रमदान मोहिमेसाठी आले होते आणि एवढं हार्ड ट्रेकसुद्धा त्यांनी केला होता. तर मित्रांनो, आम्ही त्यांना सेफ्टीसाठी त्यांच्याजवळ थांबलो होतो. त्यानंतर आम्ही पळत खाली सुटलो बरं का, कारण की सह्याद्रीत हुंदडणं हेच मला आवडतं. तर त्यानंतर मित्रांनो आम्ही पळतच होतो, कारण की किल्ल्यावरती असल्यानंतर जो जोश असतो ना आपल्यामध्ये, खरंच काय म्हणतात तो आपण सांगू शकत नाही. किल्ला तुम्ही बघू शकता की उतरताना पायऱ्याच्या मार्गाने आपल्याला खाली उतरावं लागतं. किल्ल्याची चढाई ही थोडी हार्ड आहे बरं का. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आम्ही खाली उतरताना फक्त आणि फक्त दीड तासामध्ये उतरलो होतो. मॅक्झिमम अडीच तास दोन तास लागतात. तर मित्रांनो, खाली आल्यानंतर आपल्याला कसबामध्ये हे संगमेश्वर मंदिर बघायला भेटतं बरं का. खरंच हे मंदिर अप्रतिम आहे. आणि त्याचनंतर त्या गावामध्ये आल्यानंतर आपल्याला कर्णेश्वर या मंदिराचं नाव आहे. हे जे दिसणारं समोर मंदिर आहे, अप्रतिम मंदिर आहे आणि पूर्णपणे प्राचीन आहे. अकराशे वर्षापूर्वीच हे मंदिर आहे. एक वेळ अवश्य बघा. जर संगमेश्वरपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावरती कसबा गा गावामध्ये हे तुम्हाला कर्णेश्वर मंदिर बघायला भेटेल. खरंच इतकं भारी आहे ना, अप्रतिम आहे, पूर्णपणे प्राचीन आणि अद्भुत मंदिर आहे. आणि संगमेश्वरपासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावरती तुम्हाला प्रचितगड बघायला भेटेल. तर मित्रांनो, माझा हा एक छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, ब्लॉग कसा वाटला, माहिती कशी वाटली, कमेंट करायला अजिबात विसरू नका बरं का.